आता उतर रे काही कबर घालून आली. खरं तर सारखं दिसते बाबा, कोणतं व्हायची ए घरी जाऊन खेळ. ते आऊ तर कोण्याच कामाची नाही. कोणतं घर होय आहे की नाही काय ध्यानात ठेवाय का बाई?
मला काय माहित?
बाई की नाही बाई?
आपल्याच ध्यानात राहत नाही, मायावर उगाच चिडती डंगर.
अरे बाई, तू तर बोलूच नको मला.
बापू, हा कुलूप दिसायला, मी पुढे जाऊन पाहून येतो घरा.
तुम्हाला
हा, पता पता करू नको. हाय कुठं आहे ते? तुला कुठं न्यायच्या राहायची की बाई? ये नाही तू.
हे होय का घर?
बाबा जावाई, आम्हाला काय घर गावचं हो तुम्ही आता न्यायला या आम्हाला. त्या पोराला दुसऱ्याच्याच घरात गेलं कुत्री आली अंगावर आमच्या. लवकर या बाबा, आत माती होता होता राहिली हो.
हेच घर होतं आपण तुम्ही कुत्रा कशाला बिर्याणी देतात?
चल की, काय करत नाही, चल.
काय?
बैल असं बाहेर गेला. जीव नुसता पाणी पाणी करायला नाही उंच पाहिलं बाई. ते पोरगं कुठं राहिलं? अरे, तुला कुठं खाली खाली.
मी खेळायसाठी गेलतो.
बाबा, आपलं घर नवर हे नांदेड होय, ठेवते पचपच करू नको, ठेव खाली. बाबा, काय धंदा झाला हो, नाही उंच पाहिलं बाई.
माय बाबा, तुम्ही तर लय लोड झाले. वहिनी काय जेवायला द्यायली की नाही तुम्हाला? काय बोलायले बाई तुम्ही? 3 टाइम खाऊन येते, चौथ्या टायमाला मागतेच. माय, तुम्ही तर असं म्हणाला की जसं की तुमच्याच घरून आणून द्यायले माझ्या बापाला.
बाई, तुला काय सांगून फायदा आहे? ते बाई तोंड वाळू दे ना, नुसती बोलायली. मला काय सांगू तुला आता?
माय, जाऊ द्या ना बाबा, या बाईचा स्वभाव आपल्याला माहीतच आहे. आपल्याला तेव्हा दिक नव्हती म्हणून केली. या बाईचा स्वभावच हे असा.
जाऊ दे मला आता, उसरमा करून काय फायदा? हा चार गेन पाच उरले आपले जावाई बापू. आता 2-3 दिवसांना वाट लावून द्या ते 2-4 मग देतो गहू टाकून.
हा, माझ्या भावाला द्यायचे आता 4-5 क्विंटल.
आत्या, मी आई म्हणली काल नांदेडच्या लेकीला मथार नाही का समजत द्यायला, म्हणून त्याच्या खाण्यात उंदराचं औषध टाकतो म्हणली.
एक हप्ते तर तोंडाच्या तुला याच्यासाठी आणलं नाही का?
समजे पाठीचे कातोडे काढले बायकांना फरक.